आजचा जो 10 मिनिटाचा व्यायाम आहे तो आपला स्टिक बरोबर असेल. स्टिक, तुमची पडद्याची पाईप जी काय असेल तर तुम्ही घ्या. आपण 10 मिनिटाचा वर्कआउट चालू करतोय, टायमिंग लावतोय, स्टिक बाजूला ठेवतोय. पहिल्यांदा वॉर्मअप करून घेऊया. पहिल्यांदा वॉर्मअप फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. स्टार्ट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पुढं मागं.
1, 2, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
फुल पॉझिटिव्ह. हात समोर घ्या.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
नवीन पहिल्यांदा जे कोण लोक असतील, पहिल्यांदा बघून व्यायाम चालू करणार असाल तर रिपिटेशन 6 ते 7. हात पाठीमागून पुढं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. उलट दिशेने. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
कंबर.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
उलट दिशेने.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
पाय पुढं मागं.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. पायाचा घोटा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
दोन्ही पायाचं अंतर. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. आपल्याला पोट आणि वजन कमी करायचं आहे तर दररोज व्यायामात सातत्य पाहिजे. हां, पायाच उभं राहायचं आहे साईडला.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
20 जंप मारतोय. जे नवीन लोक आहेत त्यांनी 10च मारा किंवा 6-7च मारा, ठीक आहे. बाकीच्यांनी 20 मारा. हां.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
ज्यांचा गुडघा दुखतोय त्यांनी पण कमी. 1. ओके, स्टिक घ्या.
मस्तपैकी आता आपण स्टिकचा व्यायाम करतोय. जे नवीन लोक पहिल्यांदा करतायत त्यांनी रिपिटेशन कमी कमी करायचे आहेत, 6 ते 7 म्हणजे एका बाजूला, दोन्ही बाजूला मिळून 12 ते 14. नवीन जुन्या लोकांनी रिपिटेशन जास्त करूया. माझ्याबरोबर करा 20. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
1. ओके, थोडी रेस्ट घ्यायची, थोडीच घ्यायची, लय नाही, कारण हा काय कार्डिओमध्ये जास्त प्रकार मोडत नाही. हां, ओके, पायात अंतर आहे असं साईडला.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
फुल पॉझिटिव्ह आणि एनर्जेटिक राहायचं आहे. नवीन लोकांनी रिपिटेशन कमी. रेस्ट घ्यायची. आपण 2-2 सेट करतोय. परत पायात अंतर आहे असंच. हां,
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
1. रेस्ट घ्यायची थोडी, परत साईडला ट्विस्ट.
1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1.
1. रेस्ट. स्टिक खाली ठेवायचे. हां, मी असं आडवा होतो आता. ओके, हां, 5 काउंट रन करतोय आपण येऊन जाऊन.
1 2
5 करायचे आलो, पत्ता घ्या 10.
3
जे नवीन आहेत त्यांचे पाय दुखतील, शिस्तीत करायचं.
4
व्हेरी गुड, कमान, लय भारी.
5
नवीन लोकांनी थांबलं तर चालतं.
6 7,
पाय फक्त स्टिकवर पडणार नाही याची काळजी घ्या, किंवा मग घसरून तुम्ही पडणार.
8, 9 आणि लास्ट 10.
स्टॉप. रेस्ट घ्यायची, थांबायचं जरा. आधीमध्ये पाणी प्या, एक दोन घोट, एक दोन घोट. दम लागला, धाप लागली तर गुडघ्यावरती हात ठेवायचा, श्वास घ्या, तोंडाने श्वास सोडायचा. आता फक्त बघा जंप करत जातो आपण. जंप नाही आल्या तर यायचं तर एवढंच करायचं, ठीक आहे. बाकीच्या लोकांनी जंप.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
2 1. रेस्ट. पाय स्ट्रेचिंग करायचे नॉर्मल. ओके, परत स्टिक घ्या, समोर उभा करायची, साईडच्या फॅटला पाठीमागून पाय गेला पाहिजे. हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
होईल तेवढं पॉझिटिव्ह राहायचं आहे. 1. रेस्ट. स्टिक घ्यायची. आता बघा पाय माग गेला की त्याच बाजूला झुकायचं आहे, हा भाग ताण बसेल, ठीक आहे. हां, 20 काउंट.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
नवीन लोकांनी रिपिटेशन कमी. 1. रेस्ट.
ज्यांना रेग्युलर व्यायाम करायचा आहे अजून जास्त वेळ, तर आपण रॉयल फिट नावाचं एक ॲप्लिकेशन घेतलं आहे, तयार केलं आहे. ते प्ले स्टोअरवरती आहे रॉयल फिट. ते डाउनलोड करून तुम्ही तिथं महिन्याचे कोर्ससुद्धा परचेस करू शकताय. रोजचे 10 रुपये म्हणजे महिन्यात 300 रुपये फी आहे. तुम्ही कधीही केव्हाही तुमच्या वेळेनुसार तो व्यायाम करू शकता. ओके, एक पाय पुढे घ्या, पुढचा पाय बेंड.
1, 2, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10. पाय बदलायचा, पुढच्या पायाला बेंड आहे. फुल पॉझिटिव्ह एनर्जेटिक राहायचं आहे, सुट्टी द्यायची नाही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10.
10 मिनटं झाले आहेत, हा शेवटच आहे. 9, 10. रेस्ट. आपले 10 मिनटं झालेले आहेत. स्टॉप करतोय. आपल्याला आता फक्त 1 मिनिटाचा आपण चॅलेंज लावतोय. बघूया आता ते फक्त 1 मिनिट काय करायचं आहे बघा. स्टिक घ्यायचे, ज्यांना शक्य आहे त्यांनी मानेवरती घेऊन पूर्ण आपण मलासनात बसतो त्या पद्धतीने बसायचा प्रयत्न करायचा आहे. किंवा जर नाही जमलं तर आहे अशी पुढे धरून बस चालतंय. हा भाग गुडघे सगळे जॉईंट जे आहेत ते लोअर बॉडला, हे दोन झाले. बाकीच्यांनी बघा आपण पाठीमाग पुढे जाणार आहे, मागे येणार आहे. 1 मिनिट असतानाच वॉकिंग करतोय, जमल तसं, नाही तर फक्त त्यांनी बसायचं आहे. ज्यांना गुडघे लय दुखतात त्यांनी 1 मिनिटात टायमर लावलेला आहे, स्टार्ट. हां, वॉक करायचा आहे. आता बघूया हे चॅलेंज आज कोण कोण पूर्ण करते. चालण्याचं चॅलेंज कोणी कोणी पूर्ण केलं ते नक्की 100% कळवायचं आहे. लय भारी, लय भारी, लय मजा येते. ज्यांचे गुडघे दुखतात त्यांना अगोदर 2 सेट सांगितले आहेत. आहे असं चालू शकताय. Very good, very good, very good. बघूया आजचं चॅलेंज कोण कोण पूर्ण करतंय. मजा आहे आजच्या चॅलेंजमध्ये. 1 मिनिटात टायमिंग लावले, किती सेकंद तुम्ही पूर्ण केलं बघूया. Very good, very good. हे कोणी कोणी जुन्या लोकांनी नक्कीच कळवा. आता थोडा हार्ड टास्क आहे, 1 मिनिटाचा आहे. Very good. बघूया आजचं टार्गेट कोण कोण पूर्ण करत आहे. Very good. 1 minute झालेला आहे आपला. तर अशा पद्धतीनं कुणी किती हे टार्गेट पूर्ण केलं नक्की सांगायचं आहे. आणि ज्यांना ज्यांना शक्य झालं आहे त्यांनी अजून डबल हा वर्कआउट केला तरी चालतोय. फक्त टार्गेट किती पूर्ण केलं ते कमेंटमध्ये पाठवा. धन्यवाद.